हे बघा, मी सहा डॉट पाडून घेतले. आपण सुंदर असे छोटे छोटे फुलं काढणार आहोत. पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप युजफुल व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ सोडून जाऊ नका. चला आपण छोटे छोटे सुंदर फुलं एका बोटाने शिकूया. हे बघा, असं गोल करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित आणि अशा पद्धतीने बघा आपल्याला असे फुलं काढायचे आहेत फटाफट. एका मिनिटात एक फूल किंवा एका मिनिटापेक्षा आपल्याला कमी वेळ लागतो असे फुलं आहेत. फक्त तुम्ही मी सांगितलं तसं माझा व्हिडिओ बघून प्रॅक्टिस करा, नक्कीच येईल. हे बघा, खूपच सुंदर असे आपले फ्लावर. फक्त आपण एक एक डॉट टाकणार आहोत आणि झाकणने गोल करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मी झाकण घेतलं आहे तेलाचं, त्याच्यानेही गोल करते, बघू शकता तुम्ही. वेगळे वेगळे कलर टाकून आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. बघा, पंच करून घेतलं आहे मी, सुंदर असं फ्लावर तयार झालं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हेही फूल आपण करणार आहोत. तेल असं जवळून आपल्याला थोडंसं जवळून जवळून घ्यायचं आहे, गोल गोल अशा पद्धतीने. हे बघ हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ग्रीन कलर असा टाकून घ्यायचा आहे. तर मी सॉसची बॉटल घेतली आहे आणि ते सॉसची बॉटल घेतली आहे आणि त्याला आपण गोल करून घेणार आहोत. कलर, ज्याला कलर अगदी टाकता नाही येत तर ही सॉसची बॉटल आणायची आपल्याला आणि रांगोळी भरायची. आणि तुम्हाला अगदी कलर टाकता नसेल येत तर अशा पद्धतीने तुम्हाला कलर टाकायचा आहे. आणि एका बोटाने भरपूर मी व्हिडिओ आणले आहेत. इंस्टाग्रामवर बी माझी I D आहे JL rangoli, नक्की ट्राय करा. आणि गावाचं कुठलं नाव आहे ते बी सांगा मला, कुठून तुम्ही माझ्या रांगोळ्या बघताय नक्कीच सांगा गावाचं नाव, म्हणजे मला कळेल कुठून माझे व्हिडिओ बघताय. आणि तुमच्यासाठी मी सोप्यात सोपी पद्धतीचे खास व्हिडिओ आणत असते, नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघत जा, युजफुल व्हिडिओ असतात माझे. अशा पद्धतीने हे बघा, असं करत जायचं आहे आपल्याला. हे सिम्पल फूल आलं आपलं, खूपच इझिली म्हणजे दोन तीन सेकंदातच तयार होणारं फ्लावर आहे. पण तुम्ही प्रॅक्टिस करा, नक्की येईल तुम्हालाही. इंस्टाग्रामवर बी माझी I D आहे JL rangoli, नक्कीच ट्राय करा. अशा पद्धतीने बघा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहे डबल. त्याच्यामध्येही तुम्ही कलर टाकता नसेल येत तर अशा पद्धतीने बाहेरून देव म्हणजे असं रिंग टाकून घ्यायची आहे कलरची. बॉटलमध्ये आधी आपल्याला कलरफुल रांगोळ्या भरून घ्यायच्या आहेत. हे बघा, ज्याला कलर टाकता नाही येत त्या त्याच्यासाठी खास व्हिडिओ, आणि ज्याला अगदी रांगोळ्या येत नाही त्यांच्यासाठी मी खास व्हिडिओ आणत असते. पूर्ण व्हिडिओ बघत जा माझा. हे बघा अशा पद्धतीने आणि सोप्यात सोपी पद्धतीने मी व्हिडिओ आणते. साधे फुलं आहेत आणि इझिली ज्याला अगदी येतच नसेल त्यांच्यासाठी मी खास व्हिडिओ आणत असते. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघत जा. हे बघा अशा पद्धतीने हे सिंपल फुल आलं, ते वेगळं आलं, हे सिंपल साधं फूल. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. ज्या ताईंना अगदी रांगोळ्या येत नसतील, सोप्यात सोपी पद्धतीच्या किंवा अगदी येतच नसतील त्यांनी माझे व्हिडिओ बघत जा, कारण मी शिकण्यासाठीच भरपूर व्हिडिओ टाकलेत आणि भरपूर व्हिडिओ आणणार आहे मी. नक्कीच माझे व्हिडिओ बघत जा. हे बघा अशा पद्धतीने जोपर्यंत गोल येत नाही तोपर्यंत आपल्याला गोल करून घ्यायचं. हे थोडं मी आयत आकारामध्ये करते. आपल्याला काय करायचं आहे, काटेरी चम्मचने बाहेर फेकत जायचे. बघा अशा पद्धतीने. नाही आलं तर डबल करायचं आहे आपल्याला. त्या पद्धतीने आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे. ज्याला अगदी कलर टाकताना मी मगाशी सांगितलं.
मग खातो सुट्टी का पाच नाही. माझं म्हणा बाई.
कर हाड गरम आहे ना. हे बघा असे लाल कलरचे आपल्याला डॉट पाडून घ्यायचे आहेत आणि थोडं वरती सरकवायचे म्हणजे सुंदर दिसण्यासाठी एका बोटाने. त्याच्यात तुम्ही कलरही टाकू शकता, वेगळा विरुद्ध कलर. हे बघा अशा पद्धतीने अधिक सुंदर दिसण्यासाठी. आणि कुठून बोलताय नक्की सांगा, कुठल्या गावावरनं.
भरपूर ताईंनी मला सांगितलं आहे मी बडोद्यावरनं, मुंबईवरनं आणि जालनावरनं किंवा जळगाववरनं बोलतोय असं. नक्कीच सांगा मला कुठून बोलताय असं, कारण तुमच्यासाठी मी शिकवण्यासाठी खास व्हिडिओ आणते. हे बघा, आता आपण हे फुल लास्टचं शिकणार आहोत. याला काय करणार आहोत आपण, झाकण घेणार आहोत. झाकणने व्यवस्थित आपल्याला गोल करून घ्यायचे आहे, जोपर्यंत गोल येत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने. आणि थोडं हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सरकत जायचं आहे बाहेर, म्हणजे वेगळं असं फूल तयार होतं आहे. हे बघा, नाही आलं तर व्यवस्थित करून घ्यायचं आपल्याला. आणि आपल्याला त्याच्यामध्ये ना अशा पद्धतीने रेषा ओढून घ्यायचा आहे. मी ब्रश घेतला आहे किंवा फेकलेला तुम्ही खराब झालेला मार्करही घेऊ शकता. अशा पद्धतीने बघा, त्याच्यात आपण मधी अशा रेषा मारून आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे मध्ये. हे बघा, माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ, शिकवण्याची पद्धत. हे बघा, मी सहा फुलं असे शिकवून दाखवलेत सोप्या सोप्या पद्धतीने. अजून मी भरपूर सोप्या पद्धतीने व्हिडिओ आणणार आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत जा, माझे युजफुल व्हिडिओ असतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.
आपका फोन आया था, मैं आ भी जा रहा।